Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत पुरशिस म्हणजे काय असते, पुरशिस कशाला म्हणतात आणि पुरशिस कधी देतात, पुरशिस आणि अर्ज यामध्ये काय फरक असतो, कोर्टात पुरशिस कधी देतात आणि अर्ज कधी देतात, या दोघांमध्ये काय फरक आहे नेमका, आणि कोणत्या अर्जास किती रुपयाचे तिकीट लावतात आणि पुरशिसला सुद्धा तिकीट लागते का, या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया. आता आपण पुरशिस म्हणजे काय हे समजावून घेऊया. आधी आपल्याला कोर्टास एखाद्या गोष्टीबद्दल लेखी माहिती द्यावयाची असेल तर तिला आपण पुरशिस म्हणतो. आता समजा पुरावा बंद करण्याची पुरशिस द्यायची असेल तर कोर्टास आपणाला ही माहिती द्यायची असते की आमचा पुरावा संपलेला आहे, त्यामुळे आपण त्या संदर्भातील पुरशिस देत असतो कोर्टाला. या उलट परिस्थिती पाहिली तर विनंती अर्ज. आता अर्ज कधी देतात तर विनंती अर्जामध्ये आपणाला कोर्टाकडून परवानगी मागायची असते, जसे की म्हणणे दाखल करण्यास परवानगी मिळावी आणि अर्जास तुम्हाला 5 रुपये किंवा 10 रुपयाची तिकीटसुद्धा लावावी लागते. आता आपणास कोर्टास एखाद्या गोष्टीबद्दल लेखी माहिती द्यावयाची असेल तर तिला आपण पुरशिस म्हणतो. समजा पुरावा बंद करण्याची पुरशिस द्यायची असेल तर कोर्टास आपणाला ही माहिती द्यायची असते की आमचा पुरावा संपलेला आहे, त्यामुळे आपण त्या संदर्भातील पुरशिस देत असतो. आता पुरशिसला स्टॅम्प किंवा तिकीट लागते का, तर पुरशिससाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्टॅम्प अथवा तिकीट लावायची नसते. तर फ्रेंड्स, ही होती माहिती पुरशिस आणि अर्ज या दोनमध्ये काय फरक आहे आणि पुरशिस कशाला म्हणतात, अर्ज कशाला म्हणतात.